आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत महायुतीमधील प्रत्येक पक्ष आपापल्या चिन्हावर स्वबळावर लढत असला तरी खरी लढत ही महाविकास आघाडीशी असणार आहे, अशी माहिती शिंदे गटाचे शिवसेना नेते आणि माजी मंत्री आनंदराव अडसूळ यांनी दिली आहे. अमरावती जिल्ह्यात शिंदे शिवसेनेचे एकूण सहा ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केले. जाहीर केलेल्या सर्व उमेदवारांना पक्षाचा एबी फॉर्म आनंदराव अडसूळ यांच्या हस्ते पत्रकार परिषदेत प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना उपनेत्या प्रीती बंड, माजी पालकमंत्री जगदीश गुप्ता, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, सहसंपर्क प्रमुख श्याम, जिल्हाप्रमुख संतोष बद्री, अशी धर्माळे, महिला जिल्हाप्रमुख रेखा खरवडे, अजय महल्ले, वेदांत तालम आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आगामी काळात शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक एकजुटीने पक्षाचे काम करून अमरावती जिल्ह्यातील विविध नगरपालिकांवर पुन्हा भगवा झेंडा फडकवतील, असा ठाम विश्वास आनंदराव अडसूळ यांनी व्यक्त केला आहे.